भरधाव पिकअपने भाविकांना उडवले, 4 ठार 4 जखमी. हिंगोलीच्या माळहिवरा शिवारातील घटना. हिंगोली ते कनेरगाव नाका मार्गावर माळहिवरा शिवारात भरधाव पिकअप वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात 4 जण ठार तर 4 जण जखमी झाल्याची घटना शनिवार तारीख 24 सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. व जखमी हे सिरसम येथील रहिवासी आहेत. जखमींवर हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील सिरसम येथील भाविक दर शनिवारी सिरसम येथून पायी माळहिवरा फाटा येथील हनुमान मंदिरात दर्शनासाठी येतात. नेहमीप्रमाणे हे भाविक पहाटेच सिरसम येथून माळहिवरा येथे पायी निघाले होते. सर्व भाविक माळहिवरा शिवारात आले असताना हिंगोलीकडून अमरावतीकडे भाजीपाल्याचे रिकामे कॅरेट घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिली. या अपघातात मनोज गोपाळराव इंगळे, बालाजी बाबूराव इंगळे, सतीश शंकरराव थोरात, वैभव नंदू कामखेडे यांचा मृत्यू झाला, तर जगन प्रल्हाद अडकिने, उत्तम संतोष गिरी, संतोष सीताराम वसू, राजकुमार भिकाजी घाटोळकर हे जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर गावकऱ्यांनी तसेच हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड, जमादार अनिल डुकरे, आकाश पंडितकर, किशोर पवार या पथकाने सर्वांना हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे.